एकाच ताटात ता ता जेवून खाऊन भावाला लावलाय चुना अरे येण पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना अरे पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना कसा खोटा जमाना आला रल इमान भाजी पालार वाघ जाया तर कुर घेणार आणि आई फिरतोय ओलार हरिचंद्र तो सोंग घेऊन आला शकून मामा शेमड पोरग बी सांगतोय राव कुणाची हाय शिवसेना येण पोरग बी सांगते राव कुणाची हाय शिवसेना आय माझ्या देशाची शाल र माझ पवित्र संविधान र आय माझ्या देशाची शान र माझ पवित्र संविधान दोन गुजरात्यांच्या हातीर हरसारस पडले गहाल रे अरे तुमच्या उरावर हुकूमशाही माना अगर ना माना उभा महाराष्ट्र रे कोणाची आहे शिवसेना